सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे बघा, आज मी इथे चालली आहेत आमच्या ताईंच्या सासऱ्यांच्या दहाव्यासाठी. तर सकाळी सकाळी चाललो आहोत, 6 ते 6:30 झाले असेल आता. आणि इथे पंपावर पेट्रोल भरण्यासाठी थांबलेलो आहोत.
इकडे पाय, वर पाय का. हा ना, आईला मा हातमध्ये गेला ना बाई,
आई दिसत नाहीये ना.
आई दिसते मग, दिसते का?
आणि आज माझ्या काव्याला ना तिच्या आत्याच्या घरीच थांबायचं आहे आणि आज आम्ही तिच्या आत्याच्या घरीच चाललो आहोत आणि तिला पण तिथेच थांबायचं आहे मुक्कामी, कारण की आता सुट्ट्या लागल्या आहेत त्याच्यामुळे. आणि माझ्या काव्याला असं वाटलं होतं की केव्हा स्कूल संपेल, क्लास संपेल आणि मी नंतर माझ्या आत्यांच्या घरी जाईल. तर हे बघा, आज फायनली आम्ही तिच्या आत्याच्या घरी आलो आहोत, म्हणजे जाणार आहोत. आणि पहिले जे दहावं आहेत ना, दहाव्यावरून मग नंतर तिच्या आत्याच्या घरी जाणार आहोत आणि तिला तिथे सोडणार आहेत आणि नंतर आम्ही घरी जाणार आहोत. कारण की घरी माहीत असेल तुम्हाला शेतामध्ये किती सारी कामे चालू आहेत. म्हणजे शेतामध्ये ड्रीप करायचे आहेत, तर ड्रीपचं काही साहित्य कमी पडणार आहे, ते पण घ्यावं लागणार आहेत. आणि खूपच सकाळी आवरून लवकर उठून आम्ही इथे चाललो आहोत. आता 7 तरी वाजले असेल. आणि ह्या दुकानामध्ये टॉवेल टोपी घेत आहेत आणि आम्ही इथे आलो आहोत दहाव्याला. तर जेवण झालं आहे आमचं आणि आता आम्ही रिटर्न वापस परत घरी पण जाणार आहोत. तर रस्त्यामध्ये आम्ही जे पाईप्स आहेत ना ड्रीपचे, ते कमी आले होते, तर आम्ही इथे दुकानामध्ये माझे मिस्टर घेण्यासाठी गेले होते आणि मी गाडीमध्ये बसलेली होती. आणि हे बघा, आता मी थेट तिकडनं घरी आल्यावरती आलो आहोत शेतामध्ये. आणि शेतामध्ये हे जे पाईप्स आहेत ना, याला ड्रीपच्या नळ्या ज्या आहेत त्या बसवायच्या आहेत. तर पाईपला होल करून घेत आहोत. एका साईडचे पहिले होल होते, कारण तुम्हाला माहीत असेल पहिली मका होती, पण आम्ही आता दोन्ही साईडना ज्या नळ्या आहेत त्या बसवणार आहेत, म्हणून दोन्ही साईडना होल पाडत आहोत. आणि हे होल उन्हाचेच पाडावे लागतात, कारण की उन्हामुळे जो पाईप आहेत ना तो वितळतो आणि नंतर पटकन होल पाडलं जातं, नाहीतर मग होल पाडण्यास खूपच मेहनत लागते. आणि आता उन्हामध्ये थोडंफार कष्ट आहेत, ऊन लागत आहेत, पण मग होल असे पटपट पाडले जातात. आणि नंतर त्याच्यामध्ये त्या होलांमध्ये आम्हाला जे कॉक आहेत ते कॉक टाकायचे आहेत आणि त्या कॉकला नंतर मग ड्रीपची जी नळी आहे ती नळी जॉईन करायची आहेत. तर आणि हो मित्रांनो, माझी सर्व यूट्यूब फॅमिली मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्यांना एक अंदाज आलेला असेल की मी माझ्या शेतामध्ये काय करणार आहेत. चला तर मग बघूयात कोणाकोणाचं बरोबर बरोबर निघतं ते की माझ्या शेतामध्ये मी आता काय नवीन लावणार आहे ते. तर पटकन मला कमेंट करून सांगा. ज्यांनी कोणी माझा व्हिडिओ बघितला आहे त्यांनी मला लगेच कमेंट करा की मी आता शेतामध्ये नवीन काय, इतक्या उन्हामध्ये नवीन काय करणार आहेत, कारण की आमच्या इकडे पाण्याची कुठल्याही प्रकारे कमतरता नाही आहे. त्याच्यामुळे आता याच्यामध्ये आम्ही एक पीक करणार आहोत. तर कमेंट करून मला नक्की सांगा.
30-40 मिनिटं झाला.
तर ठीक आहे, आता व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्त लोकांपर्यंत तो शेअर पण करा.